तेरा मे रोजी लातूरकरांचे गुरुजी, समाज शिक्षक जीवनधर शहरकर गुरुजी, स्वातंत्र्य सैनिक, शिक्षक, पत्रकार आणि अनेक पिढ्यांशी थेट संपर्क, थेट संवाद, प्रत्येकाशी कोणत्या ना कोणत्या कामातून जोडून घेणारे आणि प्रत्येकाला काही ना काहीतरी कृती करायला लावणारे गुरुजी आपल्यातून गेले आहेत. आज लातूरकरांच्या वतीनं आपण त्यांना आदरांजली व्यक्त करत आहोत.
क्षण जीवनधर बापू शहरकर गुरुजी यांना जैन समाजाच्या वतीनं मी विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांच्या चरणी अभिवादन अर्पण करतो. आदरणीय शहरकर गुरुजींच्याकडे पाहतच आम्ही लहानाचं मोठं झालो आणि अनेक पिढ्या त्यांच्याकडं पाहत लहानाच्या मोठ्या झालेल्या आहेत. एक आदर्श व्यक्तिमत्व कसं असलं पाहिजे हे त्यांच्याकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं. एक आदर्श शिक्षक, हाडाचा शिक्षक कसा असला पाहिजे, एक आदर्श पत्रकारिता करणारा व्यक्ती कसा असला पाहिजे, नाट्यक्षेत्रातलं जे योगदान असतं ते कसं असलं पाहिजे आणि वेगवेगळ्या सामाजिक चळवळीतून कशा पद्धतीने आपण समाजाला मार्गदर्शन केलं पाहिजे, समाजाला दिशा दिली पाहिजे, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय बापू आहे. त्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळालं. अगदी चार वर्षापूर्वी ज्या वेळेला आमचे एक विद्यार्थी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये पी एच डी करत होते आणि त्यांचा विषय होता मराठवाडा मुक्ती संग्रामातील जैनांचं योगदान, आणि फार मोजके स्वातंत्र्य सैनिक मराठवाड्यातले जे आहेत, जे जैनांचे आहेत, ते राहिले होते आणि त्यातले बापू एक होते. आणि मग मी आमच्या विद्यार्थ्यांना घेऊन बापूकडे गेलो आणि बापूंना म्हणलं की असा असा विषय आहे आणि आम्हाला मराठवाड्यातल्या स्वातंत्र्य सैनिकांचे, जे की जैन आहेत, त्यांचे जे दुर्मिळ कार्य आहे ते सगळ्यांच्या समोर आणायचं आहे, तर कृपया आपण नावं द्यावीत. आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता जवळपास एक तासभर त्यांनी आमच्याशी चर्चा केली आणि मराठवाड्यातल्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांची त्यांनी नावं दिली, ॲड्रेस दिले, त्यांच्याशी संपर्क साधण्याचे त्यांनी माध्यमं सुद्धा सांगितली आणि आम्हाला अशा पद्धतीने त्यांनी मदत सुद्धा केली. यातून असं लक्षात आलं की कशा पद्धतीनं आपण जीवन जगलंय किंवा जगलं पाहिजे हे त्यांच्याकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं. आदरणीय बापू जैन समाजासाठी तर आदर्श आहेतच, कारण की ते नेहमी म्हणायचे की मंदिरं जे आहेत, आता मी मंदिरचा अध्यक्ष आहे, तर तुम्ही अध्यक्ष आहात, केवळ धार्मिक कार्यक्रम करणे किंवा तिथले नित्यनियमाचे कार्यक्रम करणे एवढ्यावरती तुम्ही मर्यादित राहू नका. मंदिर ही संस्काराची केंद्र झाली पाहिजे. मंदिर ही शैक्षणिक सामाजिक चळवळीचं, समाज उन्नतीचं एक केंद्र झालं पाहिजे. याचा, याच्यासाठी तुम्ही एक प्राध्यापक आहात तर तुम्ही याच्यासाठी प्रयत्न करा. एवढेच आमचे तुम्हाला आशीर्वाद आहेत, तुमच्या सर्व समाजाला आशीर्वाद आहेत. अशा पद्धतीची ते-, त्यांची जी भावना आहे ती भावनाच मला खूप भावली आणि त्यामुळं मला त्यांचा जो विचार आहे, त्यांचं जे जीवन आहे ते खूप भावलेलं आहे.
आणि एका अर्थाने लातूरचे सार्वजनिक गुरुजी, सार्वजनिक गुरुजी अशा अर्थाने म्हणणं योग्य ठरणार आहे की आपण आता अनेकांनी या ठिकाणी त्यांच्या जीवनातले काही प्रसंग, आठवणी सांगितल्या, त्यावरून त्यांचा किती क्षेत्राशी, कशा लोकांशी संपर्क होता याची आपल्याला जाणीव होते. जसं पुण्यामध्ये सार्वजनिक काका होऊन गेले, त्या पद्धतीनंच लातूरमध्ये शहरकर गुरुजी हे सार्वजनिक गुरुजी होते.
आनंदयात्री आदरणीय शहरकर बापू यांना सर्वप्रथम श्री मारवाडी राजस्थान विद्यालयातर्फे विनम्र अभिवादन करतो, श्रद्धांजली वाहतो. अनेक क्षेत्रामध्ये बापूंनी जे काम केलं, आतापर्यंत बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं, त्या क्षेत्रामध्ये काम करण्याची ताकद किंवा ऊर्जा याचा मुख्य स्रोत जर बापूंचा कोणता असेल तर श्री मारवाडी राजस्थान विद्यालय. या विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून काम करत असताना बापूंनी कुठल्या गोष्टी केल्या नाहीत याची यादी फार छोटी असेल, कोणती कोणती कामं केली याची यादी प्रचंड मोठी असेल. शाळेमध्ये काम करत असताना मध्ये तर वर्ग खोल्या झाडण्याचं सुद्धा काम बापूंनी शाळेमध्ये केलं. परीक्षा विभागामध्ये पेपरची झिल्ली काटणे, त्यावेळेला प्रिंटिंग नसायचं पेपरचं, अशा झिल्ली असायच्या त्या अत्यंत दाबून लिहाव्या लागायच्या, तर खाली उमटायचं. म्हणजे एखादा पेज पेज झिल्ली लिहिणं आता तुमच्यासाठी किंवा माझ्यासाठी जवळजवळ दोन तासाचं काम आहे. असे जबरदस्त मोठमोठाले पेपर सुद्धा लिहिण्याचं काम बापू करायचे. मला वाटतं घरी कमी राहिले असतील बापू, त्याच्यापेक्षा जास्त काळ ते शाळेमध्ये राहिले. मुलांना प्रोजेक्टरवर फिल्म दाखवायची, तो प्रोजेक्टर हाताने फिरवावा लागायचा गर गर गर, आणि दोन तासाचा पिक्चर हाताने प्रोजेक्टर फिरवून दाखवणं ही आता कल्पनेच्या बाहेरची गोष्ट आहे. पण त्यावेळेला आदरणीय माचिले गुरुजी, शहरकर बापू, परिहारजी यांचा जबरदस्त पगडा शाळेवर होता आणि हे आमच्या शाळेचे आयकॉन होते. आजही जेव्हा जेव्हा शाळेचं नाव निघतं तेव्हा याच मंडळींचं नाव निघतं. म्हणजे शिक्षक कसे असावेत, शिक्षकांची त्या शाळेबद्दलची भावना काय असावी याचं एक मूर्तिमंत उदाहरण असायचं.
एखादा शिक्षक किती वर्ष नोकरी करतो? पंचवीस वर्ष, तीस वर्ष, पस्तीस वर्ष. बापूंची सदोतीस वर्ष नोकरी झालेली आहे, सदोतीस वर्ष पाच महिने. त्यानंतर पुढे पाच महिने त्यांनी विनावेतन नोकरी केलेली आहे शाळेमध्ये. पण शाळेशी त्यांचा किती वर्ष संपर्क होता? तब्बल चौऱ्याहत्तर वर्ष. चौऱ्याण्णव वर्षातले तब्बल चौऱ्याहत्तर वर्ष बापू शाळेशी निगडीत होते. मला मी आठवीत असताना मराठी विषय शिकवायचे बापू, आणि योगायोगानं पुढे मी त्याच शाळेचा मुख्याध्यापक झालो. या शाळेबद्दल इतकं डोक्यात होतं त्यांच्या की नव्वदाव्या वर्षानंतर, एक्क्याण्णव्या वर्षानंतर विस्मृतीमध्ये जेव्हा जायला लागले तेव्हा फक्त त्यांना आठवायची ती शाळा. मी मुख्याध्यापक झाल्यानंतर शहरकर मॅडमनी जवळपास चार ते पाच वेळेला बापूंना शाळेमध्ये आणलेलं. एके दिवशी तर सव्वा पाचला, पहाटे सव्वा पाचला बापू शाळेमध्ये हजर होते. सुट्टीचा दिवस होता, चल शाळेमध्ये. परिहारजींनी सांगितलं नाही, निबंध स्पर्धा आहे, मुलांची यादी तयार करायची, तुला काय जातंय, तू हेडमास्तर राहिलेली आहेस, पण मी शिक्षक आहे. हे कितव्या वर्षी सांगतायत बापू? चौऱ्याण्णव्या वर्षी. आणि पहाटे सव्वा पाचला मॅडमनी सरांना शाळेमध्ये आणलं, साडेपाच पावणे सहाला. तिथं सकाळी सहाला मॉर्निंग वॉकला आलेल्या दोन मुलींना बोलून घेतलं, आजोबांना सांगा शाळेला सुट्टी आहे म्हणून. मग त्या मुली आल्या आणि त्यांनी सांगितलं, बापू आजोबा तुम्ही कशाला आलात शाळेत, आज शाळेला सुट्टी आहे. सुट्टी आहे शाळेला? परिहारजींनी सांगितलं नाही मला. आणि मग बापू घरी आले. माझ्या ऑफिसमध्ये तीन चार वेळेला बापू आले होते. असंच त्यांना जेव्हा शाळेची आठवण यायची तेव्हा मॅडम शाळेत घेऊन यायच्या आणि मग त्यांना बसवायचं, पूर्ण शाळेमध्ये फिरवायचो त्यांना. ज्या ज्या खोल्यांमध्ये ते काम केले त्या खोल्यांमध्ये जायचे, फिरायचे, ऑफिसमध्ये येऊन बसायचे. चहा घेता का म्हटलं, चहा घ्यायचे. जाताना बापूंचा चेहरा अत्यंत प्रसन्न असायचा.
ते खाणार नाही आहे. मला इतकी गोड वाटलं, म्हणजे एक नवरा विचार करते बायकोचं, मी तिचं बिना जेवणार नाही, हे किती गोड आहे. आणि अजून आणि ते अजून एकदा माझा आजी त्याला काहीतरी खाऊ घालत होतं, माझ्या संगीत आजी काहीतरी खाऊ घालत होतं आणि खाऊनपेक्षा ते आजीला खात होते, म्हणजे आजीला पाजवत होते खायला. मी इतकी हसली. आणि कधी कधी ते माझा आई आणि मी मिक्सअप करायचं, हे दिद मी दिदी आहे आणि ती मी आहे. आम्ही आम्ही रागपेक्षा आम्ही हसायचं, ते पण हसायचं आमच्यासोबत. एकदम गोड होता माणूस. ते एक आजोबा होतं, पप्पा होतं, नवरा होता. इतके गोड वागायचं सगळ्यांशी. आणि सगळे आल्यावर बिना कोणीतरी मिसिंग आहे जेवणा, ते जेवायचंच नाही. सगळे हवे म्हणजे सगळे, आणि मगच मी जेवणार, असं होतं त्यांचं.
ते एकदम गोड आहे ते आणि मला माहिती आहे आता ते नाही आहे. मला रोज त्यांचा आठवण येत आहे. ते एकदम गोड होते. तर आता जे माझ्याकडे मेमरीज आहेत त्याचं ते मी आठवण करणार. Thank you.
तसे बापू सगळे आपल्या आपल्या सर्वांचे कुटुंबीयच, पण शहरकर कुटुंबाच्या वतीनं मी बापूंबद्दल काही सांगू इच्छितो. सर्वप्रथम घरात आलेली मुलगी ही शिकली पाहिजे यावर बापूंचा फार कटाक्ष असा कश कटाक्ष असायचा आणि आग्रह असायचा. त्यामधून त्यांनी माझी आजी असेल, आई असेल, काकू असेल आणि माझी पत्नी असेल, ह्या सर्वां सर्वांना शिकवलं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं. तसेच लहानपणीचा एक किस्सा सांगतो मी. मी लहान असताना घराच्या आवारात खेळत होतो. आवारात खेळत असताना बापू तिकडून आले, त्यांच्या डोक्यावर टोपलं होतं, खांद्यात दोन टायर होते आणि मग मी बापूंसोबत पळत गेलो, लहान होतो, बापू आले बापू आले करत. आणि आल्यानंतर मग म्हणले, त्यावेळेस ज्ञानी झैलसिंग हे होते प्रमुख, हां राष्ट्रपती होते. मग मला म्हणले, ज्ञानी काम करो, आज देखते हैं तुम में कितनी ताकद है. मग बापूंनी माझ्याजवळ ते दोन टायर दिले, मला म्हणले जा हे गच्चीवर टाक. मी गेलो, ते टायर गच्चीवर टाकले. तोपर्यंत बापू ते टोपल्यातलं शेण घेऊन वर आले. टायर आडवे केले, त्याच्यामध्ये माती टाकली, थोडं शेण टाकलं, त्याच्यावर परत माती टाकली, काही बिया टाकल्या. तर मी बापूंनी ज्ञानी म्हणले, हे म्हणले ताकद कितनी आहे, गेलो वर टायर घेऊन आणि मला काही कळालं नाही. पण नंतर दहा ते पंधरा वर्ष आम्ही त्या झाडाची पपई खाल्ली, अतिशय गोड. तर बापू घराच्या गच्चीवर शेती करायची. त्याच्यामध्ये मला म्हणायचे, जा हॉलमध्ये सगळेजण काय करायलेत बघ. मी जायचो, बघायचो, काही नाही, टी व्ही बघायलेत, कोण भाज्या निवडायले, ठीक आहे म्हणले. लगेच रद्दीचे पेपर घेऊन यायचे, रद्दीचे पेपर सगळ्यांसमोर ठेवायचे, सगळ्यांना त्या रद्दीच्या पेपरचे तुकडे करायला लावायचे. ते तुकडे बापू जमा करायचे. माझ्या आईचे काका हे लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे पहिले मॅनेजर होते. त्यांनी आम्हाला एक शेत घेऊन दिलं होतं दोन एकर. तर त्या दोन एकर शेतात ते तुकडे केलेले कागद पाण्यात भिजवून पूर्ण शेतभर पसरायचे आणि ह्याचा खत होईल आणि त्या जमिनीला तिथं त्या पिकांना फायदा होईल, ही बापूंची मानसिकता. बापूंच्या गरजा ह्या अत्यल्प होत्या. बापूंना कधीही म्हणजे कुठल्याही गोष्टीचा लोभ झाला नाही. आजसुद्धा माझ्या मनात कधी विचार येतो, अरे बापू नाही येत, पण पहिल्यांदा मनात बापूंनी शिकवलेली गोष्ट होती लोभ नसावा.
त्या पद्धतीनं बापूंच्या गरजा ह्या कमी असताना त्यांनी कमी गरजेमध्ये कसं जी जगायचं हे आम्हाला दाखवून दिलं. तसेच लहानपणी एकदा ते वर्ध्याला गेल्यानंतर त्यांनी एक चरखा आणला होता. त्या चरख्यापासून ते सूत कातायचे, सूत कातून ते वर्ध्याला परत पाठवायचे. तिथं गेल्यानंतर वर्ध्याला पाठवून त्याचा कपडा बनवून यायचा. ते कपडा अजिंक्यला मला ते शर्ट बनवायला द्यायचे, ते स्वतः त्याचा शर्ट बनवून घालायचे. ही त्यांची स्वावलंबी वृत्ती होती. त्यातूनच आम्ही सूत करायला शिकलो. आणि जस्ट चौदा महिन्यापूर्वी मी चिंचवडमध्ये माझा एक युवक काँग्रेसचा मित्र आहे जिंदा सांडभोर, त्याच्या सहकार्यानं चरखा सत्र चालू केलं. तिथं आमच्याकडे वर्ध्याहून नऊ चरखे आणले आणि नऊ जणांना आम्ही दर शनिवारी प्रशिक्षण देतो चरखा शिकायचं. हे बापूंमुळे माझ्या माझ्यासाठी बापूंमुळे शक्य झालं आणि ह्या गोष्टीमुळे मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. तसेच त्यांच्या मतांचा आग्रह त्यांनी कधीही कुणावर लादला नाही. मी घरी बसतो, तुम्ही मंदिरात जावा, देवाच्या पाया पडा, देवाच्या पाया पडल्यानंतर घरी या, मी तुमच्या पाया पडतो, मला देवाला पाय देवाच्या पाया पडल्याचं भाग्य लाभेल, या विचारांचे बापू होते. बापूंनी अनेक संस्थांना देणग्या दिल्या, सढळ हाताने मदत केली, पण कधीही कर्मकांडावर विश्वास ठेवला नाही. बापूंवर योगायोग असा आहे की माझ्या म्हणजे मला बापूंचा सहवास खूप लाभला, खूप लागला म्हणजे त्यांच्यासोबत प्रवास करण्याच्या खूप संधी मिळाली. तर संधी मिळाल्यानंतर अनेक थोरा मोठ्यांच्या गाठीभेटी झाल्या. त्या गाठीभेटी झाल्यामुळं बापूंचं कार्य कळालं, बापूंच्या विचारांची ओळख झाली, बापूंच्या तत्वांची महत्त्व मला पटले. बापूंवर तीन लोकांचा सर्वात जास्त प्रभाव होता. साने गुरुजींना ते मानायचे, पण त्यांच्यावर प्रभाव मात्र महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि पहिले वैज्ञानिक दृष्टिकोन असणारे आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, ह्या दोघांचा अतिशय खोलवर परिणाम बापूंवर होता. बापू नेहमी मला पंडित नेहरू लातूरला ज्यावेळेस आले होते त्यावेळेस ते कसे उभे होते, त्यांनी त्यांची सही घ्यायचा कसा प्रयत्न केला आणि त्यांना ती सही मिळाली नाही, पण त्यांनी प्रयत्न केला हे आवर्जून सांगायचे. देशाचा पंतप्रधान कसा असावा तर पंडित नेहरूंसारखा असावा, हे ते नेहमी म्हणत. तर आज बापू नाही आहेत आपल्यात. बापू जरी नसले तरी मी काही सर्व तू आपण आपुलकीने प्रेमाने इथं आलात, मी काही आपले धन्यवाद मानणार नाही, पण शहरकर कुटुंबीय आणि त्यांच्या वतीनं आम्ही कायम आपल्या ऋणात राहू इच्छितो. नमस्कार.